महोदय, आता जे विधेयक क्रमांक एकतीस मांडण्यात आलं त्यात काही सूचना आहेत माझ्या. एकतर पाचशे रुपये रुपयांची करण्यात आलेली दरवाढ पुढील किती कालावधीसाठी स्थिर असेल याचं थोडीशी कल्पना हवी आहे. त्याचनुसार शासनाने याच्या आधी विविध शैक्षणिक योजनांच्या लाभासाठी मुद्रांक शुल्क पेपरची अट आहे ती रद्द करण्यात आली तर बरं होईल. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल किंवा अनेक इतर महामंडळ असतील किंवा विविध शासकीय योजनांचा लाभ घेत असताना नवउद्योजक महिला असतील किंवा अगदी त्याच्यामध्ये गरीब महिला असतील, विधवा महिला असतील आणि अशामध्ये आपण मुद्रांक शुल्क पाचशे रुपयाचं दिलं तर त्यांना ते परवडणार आहे का? मग त्यांना आपण शिथिलता आणू शकतो का? याविषयी थोडीशी स्वयंस्पष्टता मिळाली तर जास्त बरं होईल. तसेच पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरची छपाई करण्यापेक्षा त्याच किमतीचे स्टॅम्प पेपर राष्ट्रीयकृत बँकेतून फ्रँकिंग करून देण्याबाबत प्रस्ताव महसूल विभागाने तयार केला होता, त्याविषयी पण थोडीशी माहिती मिळणं गरजेचं आहे. आणि शेवटचा मुद्दा, त्या प्रस्तावावर शासनाने कुठला निर्णय घेतला व त्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली किंवा कसे, याबाबत सभागृहाला माहिती मिळाली पाहिजे. सदर प्रस्तावावर शासन सकारात्मक असल्यास यामुळे स्टॅम्प पेपर छपाई खर्च, वाहतूक खर्च व पेपर खर्च तसेच सुरक्षेचा खर्च या सर्वांवरील ताण कमी होऊन त्यामुळे शासनाचा अधिक फायदा होऊ शकतो. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य Amit Gorkhe साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, लाभार्थ्यांच्यावर बोजा पडू नये, तर आपण यामध्ये सर्व शासकीय व न्यायालयीन कामकाजासाठी असलेल्या प्रतिज्ञापत्रावर मुद्रांक शुल्क पूर्णपणे माफ केलेला आहे, त्यामुळे तो काही लाभार्थ्यांना तो अतिरिक्त बोजा पडणार नाही. अशा प्रकारची या निमित्तानं आपण केलेली मागणी योग्य आहे. पण त्यामध्ये आता आपण आकारणीमध्ये सवलत दिली शंभर टक्के, त्यामुळे त्याच्यावर काही लाभ भार येणार नाही. सन्माननीय विरोधी पक्ष नेते यांनी विद्यार्थ्यांसंदर्भात जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, मला वाटतं जी काही वस्तुस्थिती आहे त्यामध्ये अतिरिक्त भार आपण त्यांना देतच नाही. त्यामुळे मला वाटतं सेल्फ ॲटेस्टेडच्या बाबतीमध्ये सूट आहेच आहे, त्यामध्ये काय अडचण नाही आहे. पण म्हणून सभापती महोदय, यामध्ये फक्त आणि फक्त सर्वसामान्य नागरिकावर बोजा पड या ठिकाणी कोणत्या स्वरूपात येणार नाही. फक्त मी म्हटल्याप्रमाणे कारखानदार आहेत, आउटसोर्सिंग कंपन्या आहेत, कंत्राटदार आहेत, यांच्यामध्ये यांच्यावर हा बोजा होणार नाही. पण दोन हजार चार नंतर जी सुधारणा येते त्यामुळे वेगवेगळ्या अटेस्टेड अटेस्टेड कॉपी आपल्याला दस्त करावं लागेल शंभर दोनशेचे, समान देण्यासाठी पाचशे रुपये आपण करण्याचं करण्याचं आपण या बिलामध्ये प्रावधान केलेलं आहे. आपण हे विधेयक मंजूर करावं अशी मी सभापती महोदय आपल्या माध्यमातून सभागृहाला विनंती करतो.